तर 15 ऑगस्टला विविध मनपा क्षेत्रात मांसाहार बंदीवरून महायुतीतील मतभेद चव्हाट्यावर आलेत. कारण स्वातंत्र्यदिनी मटन चिकनवरील बंदी अयोग्य असल्याची भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली आहे. तर भाजपनं मात्र काँग्रेसच्या काळातील निर्णयाचा दाखला देत अप्रत्यक्षरित्या या निर्णयाचं समर्थन केलंय. तर विरोधकांनी देखील या मुद्द्यावरून सरकारला लक्ष्य केलंय. पाहुयात याच संदर्भातला आमचा हा Special Report.
Maharashtra दिनाला, 26 जानेवारीला किंवा 15 ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत.
15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय पहिल्यांदा अंमलात आणला गेला तो sharad pawar मुख्यमंत्री असताना.
दादांनी जे स्टेटमेंट दिले, फक्त स्टेटमेंट न राहता त्यांनी त्यांचा पदाचा वापर करून प्रशासनाला जे जे कोणी बंद ठेवत आहेत नॉनव्हेजचं, त्याच्यावर तिथं कारवाई त्यांनी केली पाहिजे.
हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा आहे?
15 ऑगस्टला राज्यातील अनेक पालिकांनी चिकन मटण विक्रीवर बंदी घातल्याचा निर्णय घेतल्यानं मोठा वाद पेटलाय. दरम्यान या मुद्द्यावरून Mahayuti त देखील मतभेद असल्याचं समोर आलंय. पालिकांच्या निर्णयावरून भाजपनं थेट काँग्रेसकडे बोट केलंय. तर मांसाहारावर अशा प्रकारे बंदी घालायला लागल्यास अवघड आहे असं म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या निर्णयाला विरोध केलाय.
महाराष्ट्र दिनाला, 26 जानेवारीला किंवा 15 ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतंय. पण मी माहिती घेतो. पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत.
की हा निर्णय 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय 1988 मध्ये काँग्रेस सरकार होतं, 12 मेला शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि त्या दिवशी निघालेला हा GR आहे. 7 दिवस त्यावेळी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय झाला, त्यामध्ये 15 ऑगस्ट रोजचा एक दिवस आहे. त्यानंतर महिनाभरात sharad pawar हे मुख्यमंत्री झाले आणि 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय पहिल्यांदा अंमलात आणला गेला तो sharad pawar मुख्यमंत्री असताना. मग आत्ता या निर्णयावरती आगपाखड करायचं कारण काय?
विरोधकांनी चिकन मटणच्या बंदीवरून सरकारला लक्ष्य केलंय. 15 ऑगस्टला मांसाहारावर बंदी का घालण्यात येते असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. अजित पवारांनी फक्त बोलू नये तर कारवाई करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. तर हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा असा प्रश्न संजय राऊतांकडून उपस्थित करण्यात आलाय.
भाजपच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना नुसतं एक प्रतिकात्मक राजकारण करायची सवय लागलेली आणि त्याचाच हा एक भाग आहे. पण दादांनी जे स्टेटमेंट दिले, फक्त स्टेटमेंट न राहता त्यांनी त्यांचा पदाचा वापर करून प्रशासनाला जे जे कोणी बंद ठेवत आहेत नॉनव्हेजचं, त्याच्यावर तिथं कारवाई त्यांनी केली पाहिजे.
प्रत्येक प्रकारची बंदी लादली जाते. बंदी, बंदी.
हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा आहे? हे बंदीराष्ट्र झालेलं आहे. या विरोधात सर्व मराठी माणसांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल.
सुरुवातीला कल्याण डोंबिवली महापालिकेकडून हा निर्णय घेण्यात आला होता. त्यावेळी या निर्णयाला सर्वप्रथम जितेंद्र आव्हाडांनी विरोध केला होता. राज्यात ब्राह्मण्यवादाचा पगडा आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. तर 2 दिवसांसाठी खाटीक समाज दुकानं बंद ठेवण्यासाठी तयार आहेत, मात्र छोट्या दुकानदारांना याचा फटका बसणार असल्याचं मत कृपाल तुमाने यांनी व्यक्त केलंय.
26 जानेवारी आमचा गणराज्य दिन आणि 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन आहे. त्या दिवसाला खाटीक समाज आपली दुकानं बंद ठेवायला तयार आहे. परंतु जे गरीब खाटीक समाज असेल, मच्छीमार असेल, चिकनचे दुकानदार असेल, हे बिचारे सर्व गरीब लोक आहे. त्यांच्या प्रत्येक वेळेला त्यांच्यावरती अन्याय करणं हे ठीक नाही आहे.
मांस्य भक्षण करणारी लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे काही कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो, तर म्हणाले बकरं कापली जातं.
राज्यात 15 ऑगस्टला कल्याण डोंबिवली, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अमरावती, जळगाव या महापालिकांनी चिकन आणि मटण विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मांसाहार बंदीवरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. पालिकांनी निर्णय मागे घ्यावा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते आहे. तर दुसरीकडे Mahayuti त देखील यावरून मतभेद असल्याचं चित्र आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी थेट विरोध केलाय. त्यामुळे वाढत्या दबावामुळे पालिका आपला निर्णय मागे घेणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.